हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. सध्या vlog एक दिवसाच्या आड किंवा 2 दिवसाच्या आड असं काही vlog येत आहेत. तर थोडंसं म्हणजे मध्ये मध्ये काम किंवा गेस्ट वगैरे असं काही सुरू आहे. तर अजून अंकित गेला नाही आहे, अंकित जाणार आहे, त्याचं रिझर्वेशन आहे उद्याचं, पण सध्या पोस्टपोन केलेलं आहे कारण अंकितचे दातांची ट्रीटमेंट सुरू केली आहे. तर सासूबाईंची आता नुकतीच झाली होती, दाढ वगैरे काढली, त्यांचे पथ्य पाणी सुरूच होतं. आता अंकितला पण मामी आलेला आहे तर दाखवून दिलं, त्याची पण डाळ वगैरे किडली होती, तर त्यालासुद्धा नेलं. तर ट्रीटमेंटची जे प्रोसिजर आहे ते म्हणजे पुढे वाढली, तर त्याचं रिझर्वेशन आता कॅन्सल करणार आहोत. तर बघू 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी वगैरे जसं डॉक्टर म्हणतील की आता प्रोसिजर वगैरे संपेल तसं मग रिझर्वेशन वगैरे करू. तर आज मी तुम्हाला तयार दिसत आहे. तर आज परत आमचं एक फॅमिली फंक्शन आहे, फंक्शन नाही म्हणता येणार, गेट टुगेदर आहे. आणि आम्ही पूर्ण फॅमिली, जी माझी पूर्ण आम्ही इंगळे फॅमिली आहेत, ते वर्षातून एकदा एकतर कुठेतरी म्हणजे 2 दिवसाचा टूर वगैरे काढतो, फार्म हाऊस वगैरेला फिरायला जातो आणि हॉटेलिंग वगैरेसुद्धा करतो. वर्षातून एकदा नक्की आमचं ठरलेलं असते. तर ह्यावेळेस ना खूप लेट झालं, पोस्टपोन होत होत गेलं, पण आज शेवटी ठरवलं की आज जायचं आहे म्हणून. तर आम्ही पूर्ण फॅमिली आता भेटत एका हॉटेलमध्ये जाणार आहोत, इमेज हॉटेल, ज्याचा मी एकदा व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तर त्या हॉटेलला आम्ही आता भेटणार आहोत. तर मी त्यासाठी रेडी झाली आहे. अंकित आणि त्याचे पप्पा आता हॉस्पिटलमधून येत आहेत, आई आहेत आणि दीर येत आहेत गाडी घेऊन आम्हाला घ्यायला. तर आता आम्ही निघणार आहोत 5-10 मिनिटांनी. तर चला तुम्हाला आता आमचं जे छोटंसं गेट टुगेदर आहे ते तुम्हाला दाखवते.
तर आलो आहोत आम्ही इमेज हॉटेलला. 3 नंबरचे दीर कार घेऊन आले होते आम्हाला घ्यायला, बाकीचे आपापल्या टू व्हीलरवरती आले होते. तर ते इमेज हॉटेलमध्ये आम्ही एंट्री करत आहोत. तर अगदी हायवेला टच आहे, म्हणजे रस्त्यावरतीच हे हॉटेल आहे आणि पूर्ण फॅमिली एकत्र आले आहोत. फक्त मोठे दीर आणि त्यांची फॅमिली आले नाहीत काही कारणास्तव. मोठ्या ताईंची जरा कामाची गडबड आणि तब्येत ठीक नव्हती, तर दीर पण आले नाही आणि यश म्हणजे मोठ्या दीरांची मुलगी तिलासुद्धा येता आलं नाही जॉबमुळे. तर इथं 3 नंबरची दीर, लहान दीर, मिस्टर, सासूबाई आणि माझ्या दोन्ही जावा, मुलं वगैरे सगळे एकत्र आलो आहोत. वैशू अजून आली नाही. वैशू आणि तनू दुसऱ्या गाडीवरती येत होते, तर ते लेट आले आहेत. तर बघा त्यांची एंट्री आता झाली आहे. तर दोघी पावसामुळे थांबले होते. पाऊस खूप जबरदस्त सुरू होता आणि आता त्या दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे. आज व्हॉइस ओव्हर करत आहे तेव्हासुद्धा पाऊसच आहे बाहेर. तर कंटिन्यू इथं मुंबईकडे पाऊस पडत आहेत. तर वैशू आणि तनू आले आहेत आणि तुम्हाला हे जे ड्रिंक मी दाखवत आहे समोर तुम्हाला दिसत असेल तर ते जलजिरा टाईप असतं, पाणीपुरीचं पाणी जसं असतं ना त्या टाईप. तर हे त्यांचं welcome drink असतं. प्रत्येकाला हा ग्लास सर्व केला जातो आणि सॉल्टवाले शेंगदाणे इथे दिले जातात. तर हे फेवरेट आहे. इथं आल्यावरती आम्ही हमखास घेतोच. तर आम्ही इथं ती मितू, योगिता आणि मी आम्ही <laughs> चेअर्स केला आहे. त्यानंतर आम्ही स्टार्टर मसाला पापड, काहींनी सूप मागवलं, तर काहींनी जे नॉनव्हेज आहे त्यांनी चिकन लॉलीपॉप वगैरे असं काही सगळं स्टार्टर मागवलं. आणि आमचे जे मुलं आहेत ना, सगळे आता मोठे झाली आहेत, तर त्यांनी सगळं काही ऑर्डर केलं. मुलं असले सोबत की आम्ही काही बघत नाही, मोठे फक्त खाण्याचं काम करतो आम्ही आणि बाकी मुलं सगळं व्यवस्थित आमच्या सोयीनुसार, त्यांच्या सोयीनुसार असं व्यवस्थित ऑर्डर वगैरे करतात. फक्त बिल पे मोठी लोकं करतात. तर इथं छान फिश टँक होता, बघू शकतात. थोडं छान वाटलं असं बघताना, नॅचरल म्हणजे फिश वगैरे तर खूप दिवसापासून बघितल्या नव्हत्या. तर खूप सुंदर वाटत आहे हा फिश पॉट. शांत हॉटेल आहे, खूप छान वाटतं इथं येऊन. अगदी रस्त्याच्या बाजूला असलं ना तरी पण आतमध्ये आल्यावरती खूप शांतता वाटते. तर खूप छान असं मोठं हॉटेल आहे. आणि इथं आमचं आता स्टार्टर वगैरे खाऊन झालं आहे. तर आम्ही मेन मेनूची वाट बघत आहेत. तर त्यासाठी आमच्या इथं थोडा गप्पाटप्पासुद्धा चालू आहे. तर भूमी इथं टाईमपास करते फोनवर. तर असं काही आमचं सुरू होतं आणि आम्ही मोठ्यांच्या जरा गप्पा सुरू होत्या एक दुसऱ्यांसोबत, काही ना काही आमचं चाललं होतं. थोडीशी कॉमेडी वगैरे पण होत असते आमची. तर त्यानंतर मग आम्ही डिनर वगैरे आमचं आलं ते केलं आणि आम्ही आता पडलो आहोत हॉटेलच्या बाहेर सगळे आणि आपापल्या घराकडे आता निघालो आहोत. तर एक तास 2 तास सोबत आम्ही घालवला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी दुपारी तुम्हाला भेटत आहे. तर अंकितसाठी आणि पूर्वेशसाठी मी आता हे काही लाडू आणि एक छानसं proteinpowder मी बनवत आहे. त्यासाठी काही ड्रायफ्रूट्स वगैरे इथं समोर तुम्हाला दिसत असतील. तर हे ना जे लाडू करताय ते अगदी महिनाभर टिकू शकतात असे लाडू आहेत. प्रोटीन पावडरसुद्धा महिनाभर अगदी एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवली तर महिनाभर टिकेल. तर हे जे लाडू आहे ना, यांची रेसिपी मी याआधी दाखवलेली होती, माझ्या 3 नंबरच्या जावेने ते बनवले होते. तर आता आज मी बनवत आहे. तर बघा, काजू बदाम, पंपकिन सीड्स आणि हे देखील सीड्स आहेत, सनफ्लावर सीड्स, नंतर पिस्ता आहे. तर असं काही सामान घेतलं आहे. तर अक्रोड मी घेतले नाही, अक्रोड पण घेऊ शकतात, पण मिस्टरांना सांगितलं होतं ते आणायला विसरले. आणि इथं खजूर घेतले आहेत, त्यांच्या आता बिया काढून घेणार आहेत. काही काही बिया काढलेलेसुद्धा मिळतात, तर तुम्ही तसेसुद्धा आणू शकतात. तर हे सगळे सीड्स आहेत ना, हे मी जे सनफ्लॉवर सीड्स आहेत ते 100 ग्राम आहेत. पिस्ता मी 50 ग्राम वगैरे आणलेला आहे. नंतर जे खजूर आहे ते 500 ग्राम आहेत. काजू बदामसुद्धा 100-100 ग्राम आणलेला आहे. डिंक होता घरामध्ये थोडासा 50 ग्राम होता, त्याच्यातला अर्धा आहे, अर्धा आधी मी वापरून झालेला आहे म्हणून. तर इथं मी सगळे एक एक करून थोड्या थोड्या तुपावर ते एक एक जिन्नस फ्राय करून घेत आहेत. अगदीच थोडं थोडं तूप घालायचं आहे, भरपूर तूप घालायचं नाही आहे. आणि खजूर बघू शकतात, मी याच्या बिया काढून घेतल्या आहेत. फारसा वेळ लागत नाही, पण तुम्हाला जर म्हणजे वेळ कमी असेल तर बिया काढलेले सुद्धा मिळतात, ते तुम्ही घेऊ शकता. तर अगदी बघा, अगदी एक चमचाभर मी तूप घालत आहे इथं. त्यामध्ये हे बदाम फ्राय करत आहे. तर आपल्याला फक्त त्यांचा रंग थोडासा बदलेल आणि छान असा भाजलेला वास येईल तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहे. जास्त म्हणजे हाय फ्लेमवरती तुम्ही करू नका, थोडं मीडियम फ्लेमवरतीच करा. आणि छान प्रकारे आपण एक एक जिन्नस फ्राय करून घेणार आहोत. तर बदाम झाले आहेत फ्राय आणि त्यामध्ये थोडंसं तूप उरलं होतं खाली तळाला, तर त्यातच मी हे काजू आहे ना ते भाजून घेत आहे. आणि नंतर पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स हे सुद्धा थोडं थोडं तूप घालून भाजून घेणार आहेत. तर आपण आता मी व्हिडिओ थोडा फास्ट ठेवला आहे, पूर्ण पूर्ण तुम्हाला दाखवत नाही आहे, पण बघू शकता तुम्ही ताटामध्ये बदामाचा रंग बदललेला आहे. तर अशा पद्धतीने एवढ्यापर्यंत आपल्याला भाजायचं आहे. काजूसुद्धा त्याचप्रमाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बाकीचे जे सीड्स आहेत ते सुद्धा मी भाजून घेते एक एक करून. तर तुम्ही जर अक्रोड घेतला ना तर अक्रोडसुद्धा तुम्हाला असंच भाजून घ्यायचं आहे. तर थोडं बाहेर बघू शकतात की जोरात पाऊस सुरू आहे. तर 3-4 दिवसापासून कंटिन्यू इथं पाऊस सुरू आहे. तर बाहेर बाहेर पाऊस सुरू होता आणि मी इथं आतमध्ये काम करत होते. दुपारच्या वेळेस एक 3:30-4 वाजले होते. तर इथं मखाने घरामध्येच होते, तेवढेच मी घेतले होते. तर जास्त मखाने पण घ्यायचे नाही, अगदीच त्याची पावडर मग तेही चांगलं लागत नाही. तर अगदी हे पण 100 ग्रामच्या जवळपास असतील, तर यांनासुद्धा थोडं तूप घालून मी इथं भाजून घेत आहे. तर हातानं अगदी बोटावरती ते असे पूर्ण क्रश होतील तेवढे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर खूप मऊ पडतात ते, म्हणून त्यांना असं क्रंची होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर माझे मखानेसुद्धा भाजून झाले आहेत. तर परत मी यामध्ये आता कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा मी तूप घालत आहे. तर याच्यामध्ये आता हे जे बिया काढलेले जे खजूर आहेत ते घालून घेत आहेत. तर त्यांनासुद्धा थोडं आपण हलकं हलकं फ्राय करून घेणार आहोत तुपामध्ये, जेणेकरून ते अगदीच आधीच ते मऊ असतात पण अजून छान मऊ होतील आणि सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे त्यामध्ये इझिली मिक्स होतील. तर यांनासुद्धा आपण तुपामध्ये हलक्या हाताने असं भाजून घेणार आहोत. 2-3 मिनटं परतून घेऊ त्यांना छान प्रकारे, बघू शकतात. आणि ते काढून घेऊ. आणि आता यामध्ये ना मी त्याच कढाईमध्ये थोडं तेल घालून डिंक तळून घेणार आहे.
तर आता हे जे खजूर आहे त्यांना वेगवेगळं केलं मी छान पद्धतीने. तो गोळा तयार झाला होता त्याला वेगळा वेगळा केला आणि त्याला ठेवून दिलं बाजूला. आणि आता हे जे काही सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना, तुम्ही वेगळे वेगळेसुद्धा मिक्सरमध्ये बारीक करू शकतात, पण मी सगळे एकत्रच करून घेतले आहेत. आणि त्यांची थोडीशी अशी भरड करतो ना आपण जाडसर पूड तशी करून घेतली आहे, बघू शकतात. तर अशा पद्धतीने मी थोडंसं ना एक वाटीभर मी बाजूला काढणार आहे, जे मला PROTEIN POWDER तयार करायचे आहे त्यासाठी, आणि बाकीच्यांचं मी पूड करून घेणार. तर मी आधी ना आता जे मिक्सरमध्ये केलं ते मी मखाने बारीक केले आहे आणि त्यानंतर मी ड्रायफ्रूट्स बारीक केले आहेत. तर मखाण्याची पावडर तिकडे खजूरच्या बाजूला मी टाकली आहे ताटामध्ये, बघू शकतात. तिला पण भरडच करायची आहेत आणि काजू बदामसुद्धा भरड करून घ्यायचे आहेत. अगदीच बारीक पावडर करू नका. खजूरच्या लाडूमध्ये ना खजूर जास्त लागतील आणि ती पावडर काजू बदाम कुठंच आपल्याला फ्लेवर त्याचा लागणार नाही, म्हणून थोडीशी भरड करूया, म्हणजे ते चावलेसुद्धा जातील, तर दातांनासुद्धा मजबूती मिळेल. तर इथं खजूरसुद्धा मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेत आहे. हे लाडू खूपच जास्त तुम्हाला हेल्दी आहेत. तुम्ही डाएट करत असाल तर अशा प्रकारचे लाडू तुम्ही खाऊ शकतात. तर तुमची प्रोटीन्सची जी भर आहे ती निघून येईल, आपले हाडं मजबूत होतील. नंतर तुम्हाला कोणाला हिमोग्लोबिनची कमी असेल ते सुद्धा पूर्ण होईल. तर हे मुलांना आपण ज्या हॉस्टेलमध्ये राहतात त्यांना असे लाडू बनवून देऊ शकतात. महिनाभर हे टिकतात आरामात, खराब होत नाहीत. इथं मी डिंक देखील बघा तळून घेत आहेत. डिंक छान असा फोडून घ्यायचा तेलामध्ये, तो फुटेपर्यंत तळायचा आहे. तो फुलल्यावरती मग त्याला आपण बाहेर काढून असं थोडा क्रश करून घेऊया मुसळीने. मिक्सरमध्ये याला बारीक करायचं नाही आहे, जास्तच पूड होईल. आणि सगळे जिन्नस आता मी एकत्र केले आहेत आणि जे खजूर आहेत ना त्यामध्ये सगळे असे मॅश करून घेत आहे, हाताने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत. आणि बघा छान असं मिक्स झाले आहेत. आणि आता याचे आपण लाडू बनवून घेऊ. तर कुठल्याही म्हणजे हाताला असं तूप वगैरे लावण्याची गरज नाही, खजूरमुळे खूप छान पटकन ते वळले जातात. आणि तूप आपण थोडं थोडं घातलंच होतं, जास्त तूप घालणार तर ते अगदीच मऊ आणि हाताला खूप तूप म्हणजे लागेल आणि खातानासुद्धा खूप जास्त तूप येईल, म्हणून त्यामुळे आपण तूप जास्त घातलं नाही आहे. तर काही काही मुलांना तूप नको असतात किंवा ज्यांना जे जिम वगैरे जातात त्यांनासुद्धा तूप नको असतं, तर अशा पद्धतीचे लाडू ते खाऊ शकतात. तर मुलांना कसं बाहेरचं खाणं वगैरे असतं, हॉस्टेलला राहतात, तर व्यवस्थित त्यांना योग्य प्रमाणात हेल्दी जेवण मिळत नाही, तर आपण असे लाडू करून देऊ शकतात. आणि आता बघा माझे लाडू छान तयार झाले आहेत. तर पुरुषला देईल, नंतर आशूला पण देईल, अंकितला. तर परत एकदा मी लाडू बनवणार आहेत. तर आता सध्या एवढे बनवले आहेत, ते तुम्हाला मी दाखवले. याची रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे प्रोटीन पावडरची रेसिपी, ते सुद्धा तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. आणि तुमच्या लहानपासून तर मोठ्यापर्यंत घरामध्ये जे सदस्य आहेत त्यांना तुम्ही ती PROTEIN POWDER देऊ शकता. तर मस्त असे लाडू झाले आहेत. तर तुम्हाला एक लाडू मी फोडून दाखवते किती मऊ झाला आहे. तर म्हणजे लहान मुलं अगदी व्यवस्थित खाऊ शकतात, त्यांना बघू शकतात इझिली म्हणजे तुटत आहे लाडू. तर खूप मस्त असे लाडू होतात, हेल्दी आणि टेस्टीसुद्धा, कोणीच या लाडूला नाही म्हणणार नाही असे लाडू आहेत. तर जे वाटीभर मी एका बाजूला फ्राय केलेले जे ड्रायफ्रूट्स सगळे काढले होते एकत्र करून, ते मी इथं मिक्सरमध्ये त्यांची पूड करून घेतली आहे. तर इथं थोडी आपण बारीक पूड करूया, जाडसर नको, कारण आपल्याला याचा शेक बनवायचा आहे किंवा दुधामध्ये मिक्स करून द्यायचा आहे, म्हणून बारीकच पावडर करायची आहे. तर याला तुम्ही दुधामध्ये असंही मिक्स करून हे करू शकतात किंवा याचा तुम्ही जे मिल्कशेक आपण बनवतो त्यामध्ये सुद्धा टाकू शकतात. तर मी एक पेलाभर ना मखानाची पावडरसुद्धा बाजूला केली होती, जे मखाने भाजले होते पूड केली होती त्यातली, त्यामध्ये जे गुड पावडर आहे ते मिक्स करत आहे, तिलासुद्धा मिक्सरमध्ये मी करून घेत आहे. तर दोघांना असं एकत्र मी बारीक करून घेतलं आहे. गुड पावडर वरतून टाकली तरी ते मुलांना फारसं आवडणार नाही आणि त्याचे काही थोडे खडे राहून जातात, ते मिक्सरमध्ये बारीक होऊन जातील म्हणून मी मिक्सरमध्ये करून घेतलं आहे. तर मखाने आणि गुड पावडर आणि खाली आपण टाकली आहे ड्रायफ्रूटची पावडर. त्यानंतर हे कोको पावडर आहे, तुम्ही चॉकलेट पावडर किंवा कोकोआ पावडर दोघीतून काही घेऊ शकतात. तर याच्यानं फ्लेवर खूप छान येतो. मुलांना साधा फ्लेवर आवडत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने चॉकलेट पावडर यामध्ये मिक्स करू शकता. तर लहान मुलं अगदी आवडीने ते मिल्कशेक किंवा ते मिल्क आहे ते नक्कीच पितील, पूर्ण संपवतील. तर अंकितला जेव्हा मी बनवून दिलं ना, त्यालासुद्धा प्रचंड आवडलं. तर त्याने म्हणजे नेण्यासाठी हो म्हटलं की हो मी घेऊन जाईल ही. त्याला म्हटलं सध्या दाताचं ट्रीटमेंट चालू आहे, दातांचे त्याचं सगळे काही प्रोसिजर सुरू आहे, त्यामुळे त्याला लाडू खाता येणार नाही, म्हणून त्याच्यासाठी मग मी हे PROTEIN POWDER तयार केली आहे. तर असं काही बघा छान असं एअरटाईट कंटेनरमध्ये आपण तिला भरून घ्यायची आहे, तर महिनाभर आरामात टिकेल. खूप छान दोन्ही पदार्थ माझे झाले आहेत. तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि तुम्ही तुमच्या मुलांनासुद्धा कोणत्याही सीझनमध्ये हे लाडू आणि PROTEIN POWDER तयार करून देऊ शकतात, सोबत त्यांच्या देऊ शकतात.
तर असे छान असे मस्त लाडू केले आहेत. डाएटचे लाडू तुम्ही म्हणू शकतात. प्रोटीन भरपूर आहे या लाडूमध्ये, तसंच ह्या शेकमध्ये सुद्धा आहे, सॉरी शेक पावडरमध्ये सुद्धा आहे. तर असे दोन्ही पदार्थ खूप छानपैकी बनवलेले आहेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल आणि आमचं जे गेट टुगेदर आहे ते आवडलं असेल तर प्लीज आजच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.